सकाळी लवकर उठून कुणाकुणाला परत झोपावं असं वाटतं? Hello guys, welcome to my new vlog. आत्ता मी ते आरती करते आणि मला ना खूप झोप येते, असं वाटतं मी कधी झोपते. पण मी टाईमपास केला थोडा. मी माझ्या मामाच्या मुलीसोबत खेळले. हिचं नाव आहे त्रिशा आणि हिने इतके क्वेश्चन विचारले की माझ्याच बुद्धिमत्तेवर मला डाऊट यायला लागला की हे क्वेश्चन माझ्या डोक्यात आधी का नाही आले. तर ठीक आहे, लहान मुलं क्वेश्चन विचारणारच. तर मी थोडी आफ्टरनूनला झोपलेले. त्याच्यानंतर आज आहे डे फोर माझ्या योगाचा. योगा करून ना खूप भारी वाटतं, पण माझा हेअरफॉल का होतो यार, मला कळतच नाही आहे. कोणाकडे सजेशन असेल तर प्लीज द्या मला. त्याच्यानंतर हा माझा भाऊ, ज्याला ना प्रत्येक ब्लॉगमध्ये यायचं असतं. मी घेतलं नाही ना तरी म्हणतो, दीदी प्लीज मला ब्लॉगमध्ये घे ना. त्याच्यानंतर मी माझं स्किन केअर केलं, जे मला खूप आवडतं, कारण की त्याच्याने खूप ग्लोईंग स्किन होते. त्याच्यानंतर मी थोडे कामही केले, कारण की मी काम करते हां बाय the way. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला जे दाखवणार आहे ना ते तो खूप भारी आहे. हे आहे भरताचे वांगे आणि हे स्पेशली इकडेच भेटतं आणि मला खूप आवडतं. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.